नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी आली आहे अकोलातील एका गावी. त्या गावाचं नाव आहे उंचखडक बुद्रुक. आणि या गावातील विशेषता म्हणजे इथे प्रति अयोध्या आहे असं म्हणतात. रामाचं मंदिर आहे. तर साक्षात मी इथे आता दर्शनालाच आली आहे देवांच्या. तर म्हटलं का नाही तुमच्याबरोबर पण इथे ह्या मंदिराचं दर्शन माझ्याबरोबर तुम्हालाही घडावं. सो आता मी जिथे जेव्हा इथून एंट्रन्स केलं, छान रस्ता आहे मंदिराला आणि अगदी हवेशीर मोकळ्या ठिकाणी, उंच अशा ठिकाणी हे मंदिर उभारलेलं आहे. आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, अत्यंत सुंदर, हवेशीर, शांत अशा रम्य ठिकाणी आल्यासारखं वाटतंय. अगदी छान प्रसन्न वाटतंय मंदिराच्या बाहेर सुद्धा. आता आपण चक्क मंदिराकडे वळूया. या. हे आहे सद्गुरू यशवंत बाबा समाधीस्थळ, त्यांचं दर्शन घेऊ. सुंदर अशी हसमुख, मनाला मोहित करणारी राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची मूर्ती. आणि इथे आल्यावरती प्रचंड सुंदर वाटतंय. अगदी खूप हसरे चेहरे आहेत देवांचे, ते बघूनच मन भरतंय. आणि छान असं दगडी मध्ये हे मंदिर उभारलंय. छान वरती झुंबर आहे, म्हणजे खूप सुंदर आणि छान प्रसन्न वाटतं इथे आल्यावरती. चला आता या मंदिराबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. इथे एक सर आहेत, त्यांच्यावर आपण थोड्याशा गप्पा मारू आणि मंदिराबद्दल जास्त जाणून घेऊ. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार. विठ्ठलपंत महाराज.
अच्छा, यांचं नाव आहे विठ्ठलपंत महाराज. तर आपण ह्यांच्याकडनं थोडीशी माहिती जाणून घेऊ. हे मंदिर कधीपासून आहे आणि काही विशेषता या मंदिराची?
तसा हे पुरातन काळातील दंडकारण्य त्रेतायुगातील रामप्रभू ज्या वेळेला या ठिकाणी आले होते ना, हा अगस्त्य ऋषींचे बंधू महामती ऋषींचा आश्रम आहे पुरातन काळातील.
हां हां. अच्छा.
हा, आणि याच ठिकाणी भगवान रामप्रभू आणि लक्ष्मणासहित मुक्काम केला भगवंतानी.
म्हणजे इथे प्रभू राम आले होते प्रत्यक्ष.
हा, आणि प्रत्यक्ष आले आणि ते वास पण केला.
आणि हे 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 काय आहे? हे हे कोणाचं आहे?
हे सद्गुरू यशवंत बाबांचं समाधी स्थळ आहे.
हां.
यशवंत बाबा एक महापुरुष होऊन गेले साईबाबांच्या काळातले.
हां, हां.
त्यांचा इतिहास असा आहे की हे लुप्त झालेलं स्थान होतं, पण त्यांना दृष्टांत झाला का इथे राम पादुका आहे.
अच्छा. हां. ओके.
आणि मग इथं आल्यानंतर त्यांनी लोकांना सांगितलं की या ठिकाणी रामाच्या पादुका आहे आणि मग त्या प्रगट केल्या त्यांनी.
हां, हां. हं, हं. अच्छा, अच्छा, अच्छा. आणि मग नंतर मग मला ह्या मंदिराबद्दल थोडंसं काही म्हणजे तुम्ही म्हणता राम राम इथे आले होते.
हो.
हां, आणि नंतर मग काय झालं? ती जी कथा मला कळली तर बरं होईल.
हा. ते सुतीक्ष्ण मुनींच्या आश्रमातून निघाले आणि निघाल्यानंतर तर संध्याकाळच्या वेळेला या ठिकाणी आले आणि याच ठिकाणी सरोवर होतं, त्या ठिकाणी संध्या केली आणि अगस्त्य ऋषींचं पूर्ण चरित्र रामप्रभूंनी लक्ष्मणाला याच भूमीमध्ये सांगितलं.
हं. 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 अच्छा.
हा, आणि अगस्त्य ऋषींनी जे दैत्य मारले होते आतापी वातापी इल्वल, ते याच भूमीमध्ये मारले.
हं, हं, हं. ओके.
आणि मग या ठिकाणी धूर निघत होता तर लक्ष्मणाने विचारलं काय आहे? तर ही यज्ञभूमी, या ठिकाणी विश्वामित्र, धौम्य असे मोठमोठे ऋषीमुनी या ठिकाणी येऊन यज्ञ करायचे या ठिकाणचं.
हं, हं.
आणि खूप काही महत्व रामप्रभूंनी या भूमीचं सांगितलं. आणि मग भावार्थ रामायणामध्ये याचं वर्णन आहे, वाल्मिकी रामायणामध्ये याचे दाखले की आश्रमा आला रघुपती परम आल्हाद महामती, राहुनिया सीतापती पूजियला. तर या ठिकाणी भगवंताचं पूजन केलं आणि या ठिकाणी परमात्म्याने वास केल्यानंतर रामप्रभूंचे वाक्य वाल्मिकी रामायणातले की या भूमीनं मला परम आनंद दिला.
हं, हं. हं.
याचा अर्थ असा आहे की जगतपिता परब्रह्म परमात्मा आहे, त्यालाही या भूमीनं आनंद दिला. अशी पवित्र भूमी म्हणजे ही प्रति अयोध्या श्री क्षेत्र राममाळ.
म्हणजे आपण किती पवित्र ठिकाणी आलेलो आहे हे तुम्हाला कळलंच असेल.
हो
आणि म्हणजे किती वर्षापूर्वीचा इतिहास आहे हा?
हो, हा हजारो वर्षापूर्वी.
पूर्वीचा इतिहास आहे.
हो
अच्छा, आणि त्याच्यानंतर मग ह्या गावकऱ्यांनी हे मंदिर इथे उभारलं.
हो. त्यानंतर हे यशवंत बाबा महापुरुष या ठिकाणी आले.
हं, हं, हं.
हे सिद्ध महापुरुष होते आणि मग यांनी रामनवमीचा उत्सव चालू केला.
अच्छा.
गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत इथे 9 दिवसाचा मोठा सप्ताह होतो.
हं, हं.
आणि
आणि मी असं ऐकलेलं की इथेच पहिला उत्सव म्हणजे
हो, हा आमच्या नगर जिल्ह्यातील पहिला उत्सव इथंच सुरू झाला.
हां. अरे.
त्या काळातले मोठमोठे सत्पुरुष जसे धनकवडीचे शंकर महाराज, ते शंकर महाराज या ठिकाणी येत होते.
हं, हं, हं. अच्छा.
हो, त्यांना दत्त अवतार म्हटलं जातं.
हं, हं.
असे महापुरुष या ठिकाणी येत, अयोध्येचे संत या ठिकाणी येत होते.
बापरे!
सिद्ध महापुरुषांचे गुण पवित्र.
म्हणजे एकदम पवित्र अशी भूमी आहे ही.
हो.
म्हणजे उंचखडक. आता ह्या गावाबद्दल मी तुम्हाला काय सांगू, आपण एका पवित्र ठिकाणी इथे आलेलो आहोत. आणि अजून काय ह्या
अजून खूप माहिती. हे जे यशवंत बाबा होऊन गेले, या गावाला पुरातन काळामध्ये एका साधूचा शाप होता.
हं, हं, हं. हं, हं, हं.
येथे विवाह झाल्यानंतर एखादी संतती झाली की तो मनुष्य मरून जायचा, पती.
अच्छा. हं, हं.
आणि मग हे यशवंत बाबांनी ते तपश्चर्या करून शापातून मुक्त केलं आणि हे देवस्थान या ठिकाणी उभारलं.
हं, हं. अच्छा. आपण तिथे थोडंसं बसून बोलूया. हं.
आणि तुम्ही इथे किती वर्षापासून आहात?
आता आम्हाला इथे 16 वर्ष झाली.
हां, हां. ह्याच्या आधी तुमचे पण म्हणजे हं.
मी हरिद्वारला होतो, नंतर वृंदावनला होतो.
हां, हां. अच्छा, हरिद्वार, वृंदावन आणि मग तुम्ही
वृंदावन तिकडे मी भागवत कथा, रामकथा, शिवमहापुराण याच्यावर कथा करतो.
अच्छा. अरे वाह!
हा.
म्हणजे साक्षात तुमच्यामध्ये पण देवच आहे असं म्हणायचं किंवा खरंच खूप नशीबवान आहे मी.
<laughs>
बसा महाराज तुम्ही. आणि मग तुम्ही म्हणताय 13 वर्षापासून है ना?
हा, 16 वर्ष झाली.
16 वर्षापासून तुम्ही इथे आहात. आणि मग इकडचे गावकरी वगैरे प्रत्येक रामनवमी, प्रत्येक सणाला इथे
हो, सर्व सणाला तालुक्यातले सर्व लोक, जवळजवळ पंढरपूरहून लोक इथे येतात दर्शनाला, कारण यशवंत बाबांचे भक्त पंढरपूरमध्ये पण आहे.
दर्शनाला. अच्छा.
हा, आणि ज्यांना ज्यांना माहिती आहे राम मंदिर, ते खूप लांब लांबून लोक येतात.
हं, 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 हं. प्रति अयोध्याच म्हणतात नाही का?
प्रति अयोध्या. आणि अशा ज्या मूर्ती आहे ना, सहसा पाहायला भेटत नाही.
हं. हं, हं. खूप हसमुख.
खूप सुंदर आणि आकर्षण मनमोहक मूर्ती आहे.
हां. मनमोहकच आहे. खरंच अगदी, अगदी हसमुख आहे.
हम्म.
तिथे गेल्यावरच खूप प्रसन्न वाटतंय आणि एक छान असा उत्साह निर्माण होतोय.
हो, प्रसन्न होतात.
आणि आजूबाजूचा परिसरही सुद्धा गावकऱ्यांनी अगदी छान हे पेवर ब्लॉक वगैरे टाकले छान.
खूप खूप सुंदर आहे.
म्हणजे एकदम छान निसर्गरम्य ठिकाणी अशा ठिकाणी मंदिर आहे.
छान छान. आणि इथे कधीच गडबड गोंधळ नाही, एकदम एकांत.
है ना? हां.
या भूमीची ताकद अशी आहे की ऋषीमुनींची आजही या ठिकाणी शक्ती आहे.
अच्छा.
रामप्रभूंची, ऋषीमुनींची. का एखादा आत्महत्या करणारा जरी व्यक्ती इथं आला तर त्याचा विचार बदलून जाईल, कारण एवढी शक्ती या जागेमध्ये आहे.
हं. अरे वाह! बरोबर आहे. इतकं पवित्र आहे म्हटल्यावरती हां, हं, हं.
हो, पवित्र ठिकाण.
म्हणजे एखाद्याचं मन जरी विचलित असेल, तर तुम्ही ह्या भूमीत येऊन तुमचे सगळे दुःख, टेन्शन, सगळे काही प्रॉब्लेम्स विसरू शकता.
विसरू शकतात, एवढी शक्ती या ठिकाणी.
इतकं पवित्र आहे. बरोबर आहे. नाही, खूप छान आहे. खूप सुंदर आणि आल्यावरच खूप छान वाटलं. तर धन्यवाद. तुमच्यामुळे मला खूप माहिती मिळाली आणि तुमच्यासारखं मला आशीर्वाद सुद्धा द्या.
धन्यवाद. राम. हो, रामकृष्ण हरी.
<chuckles> हं.
धन्यवाद. तुमची अशी प्रगती होत राहो आणि असे सुंदर सुंदर मंदिर, आध्यात्मिक ठिकाणं आपण आपल्या चॅनलच्या द्वारे दाखवल्यानंतर लोकांना त्याचा चांगला लाभ होईल.
Thank you. नक्की. नक्कीच, नक्की.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. सो अतिशय सुंदर अशी महाराजांनी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि तुम्ही त्या माहितीबरोबर इकडचा आजूबाजूचा परिसर सुद्धा बघा. अप्रतिम म्हणजे खूप छान. पावसाळ्यात तर अजून सुंदर वाटेल. मी आवर्जून प्रत्येकाला सांगत असते, अकोल्यामध्ये या. अकोल्यात प्रेक्षणीय स्थळं, मंदिरं आणि आता तुम्हाला तर ह्या मंदिराची विशेषता कळलीच असेल की मी उंचखडक बुद्रुकला का आलेली आहे. कारण इतक्या पवित्र ठिकाणी मी आली आहे. मी इमॅजिन सुद्धा करत नाही की इतक्या पवित्र ठिकाणी मला ह्याची संधी मिळाली. ती संधी तुम्हाला पण मिळावी, हा माझा एक छोटासा प्रयत्न होता. तर मग हा व्हिडिओमार्फत तुम्हाला हा माझा प्रयत्न आणि हा देवाचं दर्शन आणि हा आजूबाजूचा परिसर हा कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खरंच खूप महत्त्वाच्या आहेत की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडतोय की नाही हे मला नक्की कळवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.